नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज पुदिना चटणी म्हणजेच मिंट चटणी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. पुदिना चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी पुदिना पानं, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक लिंबाचा रस किंवा दोन तीन चमचे दही, तीन चार हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, पाव इंच आले, एक चमचा धने जिरे बडीसोप मिक्स पावडर, एक चमचा साखर किंवा चवीनुसार कमी जास्त, पाव चमचा काळे मीठ, पाव चमचा साधे मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धी वाटी पाणी किंवा आवश्यकतेनुसार. पुदिना पानं मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, तसेच कोथिंबीरही मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. सर्व वस्तू मिक्सरला बारीक करून घेऊ. पुदिना पानं टाकली, शेंगदाणे टाकले, साखर, काळं मीठ, साधं मीठ, आले, धने जिरे बडीसोप पावडर आणि लसूण पाकळ्या. कोथिंबीर टाकली, लिंबाचा रस टाकला, हिरव्या मिरच्या टाकल्या, पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं. थोडं पाणी टाकलं, मिक्सरला बारीक करून घेऊ. सर्व वस्तू मिक्सरला बारीक करून घेतल्या. आपली पुदिना चटणी तयार झाली. ही चटणी फ्रीजमध्ये ठेवल्याने तीन चार दिवस टिकते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.